आज आपण आहोत जळगावमध्ये. जळगावमध्ये एक मोठा कार्यक्रम झालेला आहे. लखपती दीदी या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक लाखो महिलांना इथे संबोधित केलं आहे आणि इथे अशा अनेक महिला आल्या ज्या खरंच लखपती झालेल्या आहे. त्यातल्या काही महिला आपल्यासोबत आहेत. काय म्हणाल ताई, कसा हा तुम्हाला उपक्रम वाटला आणि किती तुम्ही याचा लाभ घेतला आहे?
नमस्कार, मी विद्या मानगावकर, भुदरगड तालुक्यातून आलेली आहे आणि लखपती दीदी सन्मान हा खरंच खूप अतिशय छान उपक्रम आहे. कारण हे आम्ही जे महिला आता नवीन कार्य करायला लागलेलं आहे तर त्याचा मानसन्मान होणं ही खूप गरजेचं आहे आणि आम्ही खरंच खूप खुश आहोत, कारण आम्ही जो हा व्यवसाय सुरू केला तो बचत गटामार्फत केलेला आहे आणि सन्माननीय पंतप्रधान मोदीजींनी जी भागभांडवलची योजना राबवली त्याचं 4 लाखाचं कर्ज आम्हाला मिळालं आणि आम्ही आमचा बिझनेस सुगरण महिला गृह उद्योग हा सुरू केला आणि आम्ही त्यापासून मिलेटचे भरड धान्यापासून बनवलेले पदार्थ बनवतो. जवळजवळ 35 ते 40 पदार्थ आमचे असतात. 2 महिलांपासून सुरू केलेला हा प्रवास आमचा आज आता आम्ही 15 महिला काम करत आहोत आणि आमचे असंच जर आम्हाला सहकार्य लाभत गेलं तर नक्कीच उद्या आमची एक इंडस्ट्री असेल आणि त्यामध्ये फक्त आणि फक्त महिला काम करत असतील. हा माझा एक पुढे जाऊन करण्याचा एक मानस आहे.
आता किती महिला आपल्यासोबत?
आता माझ्याकडे 15 महिला काम करतायत.
अच्छा, भविष्यात काय योजना आहे?
हां, ही सुरुवात. भविष्यात मला आता मी जे पदार्थ बनवत आहे जवळजवळ 30, 35 ते 40 मी म्हटलं भरड धान्यांपासून बनवलेले आहेत, तर त्या धान्यांपासून जे बनवलेले पदार्थ आहेत ते मला देशापलीकडे नेता येतील आणि त्याचं वटवृक्ष करता येईल असं करणार आहे आणि एक इंडस्ट्री बनवेल आणि त्या इंडस्ट्रीमध्ये सर्व महिला असतील, त्या असा म्हणजे माझा एक मानस आहे.
आपण कुठून आलात?
मी गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा ठिकाणाहून.
काय काय तुमचं प्रोडक्ट कसं आहे?
आमचं केक बनवणे, जो घरगुती केक बनवून आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये पुरवठा करतो त्या केकचा.
अच्छा अच्छा
आणि त्यापासून आमचा उद्योग व्यवसाय म्हणजे आम्ही महिलांना पण काम दिलं आणि आता आमचं वार्षिक उत्पन्न एक 1.25 लाखाच्या पटीत आहे. त्यामुळे 5 आहेत.
अच्छा, किती महिला आहेत? बरं ताई, आपलं काय आहे, कसं म्हणणं आहे?
नमस्कार, माझं नाव वैशाली चौगले, मी राधानगरीहून आलेले आहे. माझ्या समूहाचं नाव आहे राधाई महिला समूह. माझं प्रोडक्ट आहे कोल्हापुरी चटणी, खूप फेमस आहे. त्याचबरोबर आपल्या दूध आमटी ही पण आम्ही चटणी, वेगवेगळ्या चटण्या आहेत ते बनवतो. आणि आम्ही बचत गटाच्या माध्यमातून बँकेचं लोन घेतलं, 2 लाख रुपये लोन घेतलं होतं.
किती लोन घेत?
2 लाखामध्ये आम्ही 10 जणींनी मिळून एकत्र बिझनेस केला आणि या बिझनेसच्या माध्यमातून आमच्या वेगवेगळ्या चटण्या आहेत, वेगवेगळ्या आम्ही ताराराणी महोत्सव असेल किंवा सारस असेल या ठिकाणी आम्ही स्टॉल लावतो आणि चांगल्या पद्धतीनं आमची विक्री पण होऊन खूप चांगला आम्हाला फायदा पण होतो. ह्या फायद्यापासून किंवा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान ह्या माध्यमातून आम्हाला खूप सारा फायदा झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लखपतीचं जे काही नियोजन केलं होतं त्यामध्ये देखील आम्हाला सन्मान मिळालेला आहे. आम्हाला खूप अभिमान आहे कोल्हापुरीकरांना आणि इथून पुढे देखील अशीच आम्हाला नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र मोदी यांचं जर आम्हाला सपोर्ट मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
ताई, आपलं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी शकुंतला महावीर पाटील. मी नाहीतर आपल्या उमेद अभियानाकडून का नाही ट्रेनिंग घेतलेलं, RCTमधून ट्रेनिंग घेतलेलं. माझ्याकडे जनावर होते त्यावेळेस माझे जनावर जे होते ते असं संकरित नव्हते, पण मी ज्यावेळेस ट्रेनिंग घेतलो त्यामध्ये मग जनावर कसं म्हणजे कुठल्या क्वालिटीचे जनावर असावेत हे सगळं समजलं. मग आम्ही नाहीतर मी नाहीतर मग 2 गैरं केली. त्यानंतर मला परत फायदा झाल्यावर मी परत 2 गैरं वाढवून आज माझं महिन्याला 40,000 रुपये इन्कम होते. त्यातलं 20,000 खर्च होते, 20,000 मला नफा राहतो. मला हे सगळं आमच्या अभियानापासून मिळालं आणि या अभियानाला नरेंद्र मोदी साहेब व आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब खूप सपोर्ट करतात महिलांना. त्यातून असंच त्यांचा सपोर्ट मिळावा हीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी माधुरी अण्णा सुचोगले, राहणार किनी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी उज्ज्वला या गटामध्ये अध्यक्ष आहे आणि माझे कपड्याचे व्यवसाय आहे. सुरुवातीला छोटा ह्याच्यातून प्रगती करायचे ठरवले होते. आम्ही सगळं छोट्या छोट्या ह्याच्यातून पुढं आलेलो आहे. आता मला जवळजवळ 4 लाखाचं कर्ज भेटलेलं आहे. त्याच्यामधून आम्ही प्रगती करत आहे. कपड्याचा व्यवसाय इतका खूप चाललेला आहे. याच्या पुढं पण प्रगती होईल. याच्या पुढं पण आमच्या महिला सक्षम होऊन उमेद अभियानातून पुढे येतील आणि मोदींचं असंच आमच्या पाठीमागं हे असावं असं सगळ्यांची इच्छा आणि आम्ही कोल्हापुरी आहोत.
ताई, तुम्ही कुठून आहेत?
मी कोल्हापूरहून आले. माझं नाव, नमस्कार, माझं नाव सावित्री मगदूम आणि मी शिरोळ तालुकाहून आले. आमच्या समूहाचं नाव आहे मैत्री महिला समूह. समूहामध्ये 10 महिला आहेत आणि आम्ही एक बेकरी छोटासा व्यवसाय चालवला होता, म्हणजे पहिल्या कर्जातून. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे बिझनेस मोठा करण्याचं असं ठरवलं. त्यामध्ये आम्हाला बँकेकडून 7 लाखाचं कर्ज मिळालं. त्यानंतर प्रधानमंत्री सबसिडीचं योजना आम्हाला मिळाली 10 लाखाचं. त्यामध्ये त्या सबसिडीच्या योजनेतून मला 3.5 लाख रुपये ह्या व्यवसायासाठी सबसिडी मिळालं. आता व्यवसाय हा छोटा नसून तो आमचा व्यवसाय मोठा करण्यात आला आहे. आता मी स्वतः एक मी लखपती आता मी बनले आहे. तरीही मी स्वतः आमच्या गटातल्या महिला, प्रत्येक महिलाला लखपती बनण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि इथं मी महोदय प्रधानमंत्री साहेबांनी आमचा सत्कार केला, त्यांचा मी धन्यवाद मानते. आणि असेच प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक महिला लखपती बनावं असे आमची अपेक्षा आहे.
तुम्ही पाहिलं असेल की बरेच महिलांनी ही प्रतिक्रिया दिली की लखपती सगळ्यांनाच बनायचं आहे आणि एक चांगला उपक्रम होता. देशामध्ये असाच उपक्रम चालू राहणार आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा म्हटलेले आहे. तर भेटूया पुढच्या वेळी.